या देवगड तालुक्यातील शिरगाव गावातील निमतवाडी या शाळे पूर्ण प्राथमिक शाळेमध्ये सोमवार दिनांक अठरा जानेवारी एकोणीसशे नव्वद साली हजर झाले आणि या पवित्र क्षेत्रामध्ये सेवा करण्याची मला तेव्हापासून संधी मिळाली. इथे मी ज्यावेळी हजर झाले त्यावेळी जाधव नावाचे वळवंड्याचे एक प्रौढ शिक्षक होते, अगदी म्हातारे असे शिक्षक होते आणि त्यांनी मला इथे हजर करून घेतलं आणि त्यावेळी शेलार मॅडम इथे होत्या, तिसरी मी होते. ही एक ते सातवी पर्यंतची शाळा. इथे पट पण बऱ्यापैकी ऐंशी ऐंशीच्या दरम्यान पट होता. राकसवाडी येथील स्टॉपच्या तिथे आनंद शेलार म्हणून एका शिक्षकांचं घर होतं आणि त्या शिक्षकांच्या चार मुली होत्या. तिथे माझी राहण्याची सोय केली. त्या चार मुली माझ्याच वयाच्या होत्या, तीन मुली तर माझ्या वयाच्या होत्या आणि तिथे मी तिथे घर पण असं चांगलं होतं, रस्त्याच्या बाजूला घर होतं, म्हणजे परिसर जरा असा जवळचा वाटत होता आणि तिथे मी राहिले दोन वर्ष. मी एक वर्ष तिथे राहिले. नंतर काही कालावधीने रानवसे नावाचे कुटुंब होतं, त्यांच्या घरी मी जेवण करून जेवायला लागले. त्यांची एक मुलगी आणि ते उभयता दोन, असं आम्ही त्या घरात राहत होतो. अकरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मला माझ्या बदलीचं दुसऱ्या शाळेच्या दुसऱ्या शाळेत जाण्यासाठी बदलीचं पत्र आलं. त्याच वेळी सकाळी पत्र मिळालं, संध्याकाळी मी मोकळी होऊन दुसऱ्या दिवशी दहा वाजता ज्या ठिकाणी मला शाळा मिळाली होती, कुडाळ तालुक्यातील दिगस पूर्व भाग, ही पण पूर्ण प्राथमिक शाळा मोठी होती, तिथे मी दहा वाजता ऑफिस आवरच्या पूर्वी हजर झाले. इथे मी जवळजवळ आठ वर्ष इथे मी सेवा माझी सेवा झाली. ही दिगस पूर्व भाग ही शाळा पूर्ण प्राथमिक शाळा होती, म्हणजे एक ते सातवी पर्यंतची शाळा होती. त्यावेळी इथे पूर्ण स्टाफ होता, आठ शिक्षक होतो आम्ही. या परिसरातील या गावातील सगळ्यात मोठी शाळा होती. वाहनांची पण सोय नव्हती. एस टी फक्त जानेवारी महिन्यात एस टी सुरू व्हायची आणि ती मे महिन्यापर्यंत असायची. जून पासून चालतच यावं लागत होतं, रिक्षा नाही काय नाही. आणि अशा या शाळेमध्ये मी आठ वर्ष सेवा केली.
कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा झाराप नंबर एक या शाळेमध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये हजर झाले. इथला कालावधी माझा सगळ्यात थोडा होता. इथे मी फक्त दोन हजार पर्यंतच सेवा केली. पाटवरचावाडा ही शाळा, या शाळेत मी माझ्या सेवेतील सर्वात जास्त सेवा बजावलेली आहे. या शाळेतील विद्यार्थी, या परिसरातील विद्यार्थी अतिशय हुशार, चांगले विद्यार्थी होते. तसेच या शाळेचा पट सुद्धा पहिल्यापासून मोठा मोठ्या पटाची शाळा होती आणि या शाळेमध्ये मी नऊ वर्ष माझी सेवा बजावलेली आहे. येथील ग्रामस्थ, येथील विद्यार्थी यांच्याशी माझे सगळ्यांशी घरोब्याचे संबंध आहेत आणि मी चांगल्या प्रकारे इथे सेवा केली. कुडाळ तालुक्यातील माझ्या गावातील पिंगुळी हरिजनवाडी ही शाळा, या शाळेत मी दोन हजार नऊ मध्ये हजर झाले आणि दोन हजार बारा पर्यंत मी या शाळेत सेवा केली आणि त्यानंतर तालुका वीस वर्ष झाल्यामुळे मला कोचरा उमराचे पाणी या शाळेत जावं. कोचरा उमराचे पाणी तालुका वेंगुर्ला या पूर्ण प्राथमिक शाळेमध्ये एकतीस ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये हजर झाले. ही शाळा अतिशय दुर्गम भागातली शाळा म्हणून उल्लेखली जाते. इथले ह्या गावातील लोक, या खेड्यातील लोक अतिशय दयाळू, प्रामाणिक असल्यामुळे मला या शाळेमध्ये कोणताच त्रास झाला नाही. जणू काही प्रत्येक गावात जाऊन घर बांधावं त्याप्रमाणे घरोब्याचे संबंध मला इथे आल्यावर अनुभवाला आले. माझ्या गावातील शाळा पिंगुळी गुढीपूर शेटकरवाडी शाळा, या शाळेमध्ये मी मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. माझ्या हाताखाली सध्या तीन शिक्षक कार्यरत आहेत. या शाळेमध्ये मी सात मे दोन हजार एकोणीस मध्ये या शाळेमध्ये रुजू झाले आणि या शाळेतून मी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मी सेवानिवृत्त होणार आहे आणि माझा या शाळेतील आणि ह्या सेवेतील संपूर्ण काळव्या भाग संपणार आहे. धन्यवाद.